नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि पोलीस भरतीचे ज्या जागा आहेत तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जिल्ह्यामध्ये प्रवर्गानुसार किती जागा आहेत आणि एकूण किती जागा आहेत तर त्याची माहिती आलेली आहे. तर दिनांक 1/3/2024ची म्हणजेच आजची मित्रांनो ही माहिती आहे. तर मित्रांनो, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचे जे पुढचे जे व्हिडिओ आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. चालकचे बनवणार आहोत, बनवलेले आहेत काय आणि चालकचे, पोलीस शिपाईचे, तर त्याचाही तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक भरती 2023-24. तर पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण, ठिकाण पुणे. तर अनुसूचित जातीसाठी एकूण जागा 6 आहेत मित्रांनो. तर अनुसूचित जमातीसाठी 3 जागा आहेत. तर विमुक्त जाती अ साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, तर भटक्या जमाती क साठी 2 जागा आहेत, तर भटक्या जमाती ड साठी 1 जागा आहे, तर विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे, तर इतर मागास वर्गासाठी 9 जागा आहेत आणि SEBCसाठी 5 जागा आहेत, तर EWSसाठी 5 जागा आहेत आणि अराखीव मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी 14, एकूण 14 जागा आहेत. तर एकूण जागा ज्या चालकच्या आहेत ते 48 जागा आहेत. तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत. पोलीस पुणे ग्रामीण जे पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीणमधल्या ह्या जागा आहेत, चालक पदासाठी या जागा आहेत आणि प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्याची मित्रांनो आज आपण माहिती घेतलेली आहे. तर अशा आपण प्रत्येक जिल्ह्याच्या प्रवर्गानुसार जे जे जाहिराती जे निघालेले आहेत वॅकन्सी ते आपण कव्हर करणार आहोत. तर येथे जे दिलेले आहे तर प्रत्येक प्रवर्गानुसार जे दिलेले आहेत सर्वसाधारण किती जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी महिला जागा किती आहेत, अशा प्रत्येक प्रवर्गानुसार दिलेले आहेत तेही तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते पाहूनच मित्रांनो फॉर्म भरा. तर अनाथासाठी ती माहिती दिलेली आहे. तर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ जो आहे त्यांच्यासाठी मित्रांनो पदाची एकूण रिक्त पदांच्या 1% इतकी पदे रिक्त आहेत म्हणजे आरक्षित आहेत. तर पहा मित्रांनो, इथे महत्त्वाची टीप दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या आणि प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहे ते आपण पाहिलेले आहेत. तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.